hingoli लोकसभेच्या प्रचारात आज हिमायतनगरमध्ये पहिल्यांदाच आणि हदगाव तालुक्यात तर जायचंच राहिलं. खर तर 22 दिवसामध्येच मी उमेदवार झालो, जे आपणाला सर्वांना माहित आहे. आणि माझ्यापेक्षा आपण ज्यांना ऐकणार आहेत ते आपल्या गावाच्या बाजूला त्या गोडाऊन पर्यंत आलेले आहेत. महाराष्ट्राची मुलुक मैदानी तोप आदरणीय pasha patel साहेब आज सकाळपासूनच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, आदिवासी विभागाचे मंत्री महोदय आदरणीय डॉक्टर गावित साहेब हे नुकतंच आपल्याला संबोधित करून त्यांचं फ्लाईट 9 वाजता असल्यामुळे ते निघून गेले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आमदार आमशा पाडवी साहेब, आपल्या बाजूच्या किनवट विधानसभेचे सन्माननीय आमदार bhimrao keram साहेब, माजी आमदार उमरखेडचे उत्तमरावजी इंगळे साहेब, माजी आमदार raju najardhane साहेब, कालच ज्यांनी महायुतीच्या म्हणजे आपल्याला पाठिंबा दिले असे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे माधवरावजी पाटील देवसरकर,
लोकनेते pasha patel यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मित्रांनो, लोकनेते, सगळ्यांची ऊर्जा आणि ज्याची आपण वाट पाहत होतो, या ठिकाणी उभयतांना आशीर्वाद देण्यासाठी आले. कृपया त्यांचं या ठिकाणी या नगरीमध्ये स्वागत.
टारपे साहेब, भागवतजी देवसरकरजी, सत्यव्रत ढोले साहेब, रामभाऊ ठाकरे, गजाननरावजी चायल, बालाजीराव राठोड, विजयराव वळसे पाटील, राजू पाटील छलोडेकर उपस्थित आहेत. असे आमचे मित्र pasha patel साहेब. खरंच मी आता बोलणारच नाही, कारण आपण सर्वजण त्यांना ऐकण्यासाठी आलेले आहात. त्यांनी कुठून आले माहित आहे का? मानोरा, जवळजवळ कारंजा लाड सारखे प्रवास होत होते. त्यांच्यासाठी फक्त आपले शेवटचे 15 मिनिट बाकी आहे. बंधूंनो, आपणाला सर्व माहितच आहे, गेल्या अचानक ह्या लोकसभेच्या उमेदवारीमुळं मी सुद्धा तारांबळून गेलो, कारण आपल्या ध्यानी नाही मनी नाही आणि एवढी मोठी hingoli लोकसभेची जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून माझ्यावर सोपवली गेलेली आहे. एकीकडं धनदांडगे लोक उभे आहेत. आज ज्यांचे बाप आमदार होते दोघांचे किती वर्षापासून वय होत, पण सर्वसाधारण माणसाला एखाद्या hingoli लोकसभेची उमेदवारी मिळाल्याच्या नंतर यांच्या पोटात गोळा उठू लागला. त्यांना सर्वसाधारण माणसं चालतच नाही, त्यांना घराणेशाहीच पाहिजे. सर्वसाधारण शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या एखाद्या माणसाला जर एवढं मोठ्या hingoli ची लोकसभेची उमेदवारी महायुतीच्या माध्यमातून माझ्यावर जी जबाबदारी टाकली, त्यांच्या पचनी पडत नाही. सगळे दुश्मन्या सोडून आज गळ्यात गळे घालून आपल्या समोर फिरत आहेत. एवढी गरीब सर्वसाधारणसाठी पोटदुखी का आणि कशामुळं? आज बंधूंनो, गेल्या 9 तारखेला माहूरगड येथे श्यामबाबा भारती महाराज यांच्या हस्ते रेणुका देवी, दत्तशिखर आणि अनुसया मातेचं दर्शन घेऊन नारळ श्रीफळ वाढून आपण प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज हनुमान जयंती आहे, 2 दिवस फक्त शिल्लक आहे. आजही तुम्ही फोन करून वसमतला विचारा, माहूरला विचारा, किनवटला विचारा, आमदार साहेब तर आहेत किनवटचे. एवढी परिस्थिती सगळीकडे वाढतच आहे. आज त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. बंधूंनो, 2 कोटी रुपये आजच आज 2 पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचे मोबाईल फोडले. जे युवराज आहेत आपल्या समोरच्या उमेदवाराचे चिरंजीव, आणि एवढी दादागिरी त्यांची आजच सुरू आहे. 2 पोलीस कर्मचाऱ्याला मारलं, 3-4 गुन्हे दाखल झाले. मी आता मोबाईलवर तेच बघलो, 353 सारखा गुन्हा दाखल झाला. म्हणजे हे आज कुठलंच काहीच नाही त्यांच्याकडे, परंतु एवढी दादागिरी ही जनता खपवून घेणार नाही. कोणी कोणाचं घर चालवीत नाही. आम्ही जरी निवडून आलो तरी काय आम्ही तुमचं घर चालविणार नाही बंधूंनो, तुमचं तुम्हालाच करायला लागणार आहे. मग ह्या यांची दादागिरी कशासाठी ऐकून घ्यायची? मी मागच्या वर्षी 2019ला अपक्ष म्हणून उमेदवार होतो. आष्टीमध्ये बूथवर गेलो तर माझ्यासोबत भानगडी केल्या, त्याला माहीतच नाही आमची. आम्ही जेवढे शाहू आहो, आमच्यातलं दुसरी जात काहीच नाही. आम्ही कधीच कोणाला प्रामाणिकपणे वागण्याचाच सल्ला देतो, परंतु शेवटी ज्याची त्याला जागा दाखवितोच. बंधूंनो, आज सबंध देश नरेंद्रभाई मोदी यांना भारतच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा आपल्याला कल्पना आहे. माझं दिलेलं मत हे देशासाठी जाणार आहे, माझं दिलेलं मत हे भारताच्या संरक्षणासाठी जाणार आहे. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. आपल्या बाजूच्या साहेबाच्या जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये pasha patel साहेबांच्या एका मुलीनं साधा फी भरण्यासाठी पैसे नसल्यामुळे आत्महत्या केली आणि कर्तव्यदक्ष महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या ज्यावेळेस 2 वाजता पट्टी पाहिली त्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, त्यावेळेस एक त्या भगिनीनं चिठ्ठी लिहून ठेवली होती की तिला फी भरायसाठी पैसे नव्हते. गरिबी असू शकते, आपण समजू शकतो, परंतु त्या मुलींना असं लिहिलं होतं की माझ्यासारख्या दुसऱ्या भगिनीवर वेळ येऊ नये. ही पट्टी पाहिल्याच्या नंतर कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांच्या लक्षात आलं. उद्या रात्रीतून यंत्रणा हलवली, संबंधित मिनिस्टर, संबंधित सेक्रेटरी, उद्या कॅबिनेट बोलवली आणि येणाऱ्या जून पासून KG to PG संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या समाजाच्या मुलीला, सर्व धर्माच्या मुलीला मोफत शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या जून शैक्षणिक वर्षापासून. असे माणसं पाहिजेत. कोविडच्या काळापासून पुढचे 5 वर्ष 80% लोकांना मोफत धान्याचा निर्णय, ते तेवढंच आज ते पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी यांनी निर्णय घेतला. पुढचे 5 वर्षे, कोविडचे तर गेलेच 2.5 वर्षे, असे निर्णय घेणारे माणसं पाहिजेत गोरगरिबासाठी. रस्ते विकास हे तर आहेत, साहेब सांगतील, परंतु हे छोटे छोटे निर्णय, काँग्रेसचा फक्त गरिबी हटावचा नारा होता, परंतु हे गरिबी हटावचा नारा खरा कोणी करून दाखवला असेल तर नरेंद्रभाई मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून. मी विनंती करणार आहे आपल्याला, माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या एका शेतकरी व्यक्तीला hingoli लोकसभेची फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. हे संधी पुन्हा पुन्हा येणारी नाही आपल्यासाठी आणि काळाची गरज आहे. आज विकास विकास तर खूप विकास इथं सुद्धा आता आपल्या इथं आदिवासी समाजासाठी मुला मुलींच्या हॉस्टेलचे सुद्धा 25 कोटी रुपये मंजूर करून दिले आहेत आपले मंत्री महोदय आदिवासी गावित साहेबांच्या माध्यमातून. परंतु त्याच्याही पेक्षा मोठा आज देश आहे बंधूंनो, आणि देशासाठी मला दिलेलं मत देशाला जाणार आहे. परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना बसविण्यासाठी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत hingoli पंतप्रधान तर होणारच आहे, परंतु आपला सुद्धा एक हिंगोलीचा लोकप्रतिनिधी म्हणून तिथं असावा. हा hingoli जिल्हा नाव उद्योग म्हणून याची ओळख आहे. परत एकदा हात जोडून नम्र विनंती करतो, त्या उमेदवाराकडे बघा, आमच्याकडे सुद्धा बघा. 5 वर्ष सत्तेत असून कुठलंच सांगण्यासारखं काम केलं नाही, खेळून खाल्लं. यांना सत्ता म्हणजे आहे आरामासाठी पाहिजे, गोरगरिबाचा सेवा करण्यासाठी पाहिजेत नाही. बंधूंना पुन्हा पुन्हा विचार करा, मशीन पर्यंत जाईपर्यंत विचार करा, मशीन त्या बटनापर्यंत जाईपर्यंत विचार करा, कोण आपलं भलं करू शकते, कोण आपलं वाईट करू शकते. परत एकदा विनंती करतो, येणाऱ्या 26 तारखेला धनुष्यबाणासमोर बटन दाबून मला विजयी करा. मी प्रामाणिकपणे आपली सेवा करण्याची इथं प्रवेशद्वार मंदिराच्या साक्षीने आपल्याला शपथ देतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
माननीय बाबुराव कदम साहेबांना आपण या ठिकाणी आशीर्वाद रूपी आशीर्वाद देणार आहात. आता माननीय pasha patel साहेब आपल्याला ग्रामीण.